जय गोमाता. जगद्गुरू शंकराचार्य श्री अविमुक्तेश्वरानंद महाराज यांच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये गोमाता राष्ट्रमाता बनवण्याचं कार्य सुरू आहे आणि पूर्ण देशामध्ये ज्या गायींना राष्ट्रमाता करण्यासाठी सर्व संस्था, सर्व लोक सगळे मिळून प्रयत्न करत आहेत. परंतु आमच्या शंकराचार्यजींनी, अविमुक्तेश्वरानंदजींनी खूप मोठा विषय घेतलेला आहे. प्रत्येक राज्यामध्ये ते फिरत आहेत, प्रत्येक राज्याला जातात आणि प्रत्येक राज्यामध्ये एक गोध्वज स्थापना करत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुंबईमध्ये 16 ऑक्टोबर 2024 रोजी वार बुधवार खारघर नवी मुंबई उत्सव चौकच्या शेजारी हा कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही आमंत्रित करत आहोत. आपल्या महाराष्ट्राचा गो सांसद म्हणून, प्रदेश संयोजक म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे. तर त्या महाराष्ट्राच्या संयोजक म्हणून मी तुम्हाला सर्वांना आमंत्रित करत आहे. या कार्यक्रमाला प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका, प्रत्येक गाव या लोकांनी या कार्यक्रमाला यावं, गोमातेचा राष्ट्रमाता बनवण्यासाठी कार्य करावं, हा प्रोग्राम ठरलेला आहे. तर परवाच 30 तारखेला मीरा भाईंदरमधून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी गोमाता राज्यमाता घोषित केला आहे. हे खूप मोठा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि गोमातेला ज्या आम्ही मागणी केली होती की त्या मागणीला त्यांनी 100 रुपये पर दिवशी गोमातेला द्यायला आम्ही मागणी करत होतो. माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, पाठपुरावा करत होतो. 3 वर्षापासून त्यांच्या मागे होतो. पंतप्रधानांना पण लेटर देत होतो, मुख्यमंत्र्यांना देत होतो, उपमुख्यमंत्र्यांना देत होतो, त्यांच्या पाठपुरावा पण करत होतो. त्याला कुठंतरी यश मिळालं गेले. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रातील काही जिल्हे हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव हे जे 4 जिल्ह्यासाठी सर्वे पण सुरू झाला होता. परंतु ह्या जो सर्वे झाल्यानंतर आम्ही जगद्गुरू शंकराचार्यजींनी जे गोसंसद निर्माण केलेलं आहे दिल्लीमध्ये, त्या गोसंसदमध्ये हा जे गोसंसद आहे हे गोसंसदमधून त्यांनी असं डिक्लेअर केलेलं आहे की गाईचा मुद्दा राष्ट्रमाता झाली पाहिजे आणि पशुच्या श्रेणीमधून काढून तिला गोमातेच्या श्रेणीत घेतलं पाहिजे.
आणि तिसरा जो मुद्दा आहे तो आहे गोमाते, पूर्ण भारतभराची देशाची पूर्ण गोहत्या बंद झाली पाहिजे. ह्या तीन मुद्द्यावर जगद्गुरू शंकराचार्यजी यांनी कार्य करत आहेत. आपल्या पंतप्रधानांना पण त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही हे मुद्दा घ्या, तुमचं सरकार जर हा मुद्दा घेतला आणि सरकार जर तुमचं पडलं तर आम्ही तुम्हाला परत त्या गादीवर बसू, सगळे साधू संत एकत्र येऊन आम्ही तुम्हाला परत त्या गादीवर बसू. पण तुम्ही जर हा मुद्दा नाही घेतला आणि जर तुम्ही नाही गोमातेला राष्ट्रमाता नाही बनवलं, पूर्ण देशाची गोहत्या बंद नाही केली तर 7, 8, 9 तारखेला नोव्हेंबरच्या आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहोत दिल्लीमध्ये. आणि दिल्लीमध्ये गोपाष्टमीच्या दिवशी करपात्री महाराजांनी जे त्यांची पुनरावृत्ती होणार आहे. हेच पण करपात्री महाराजांचं पुनरावृत्ती म्हणजे सर्वांना माहीत आहे, तर ते मी सांगतो. आणि आज मी ह्यासाठी करतो की आमचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे साहेब हे खूप महत्त्वाचं काम करत आहेत, कारण त्यांनी जे गोमाता राज्यमाता जी बनवलं आहे त्यांचा आम्ही महाराष्ट्राच्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून सर्व गावातून मी गोसांसद आणि प्रदेश संयोजक महाराष्ट्र राज्याच्या नात्याने जगद्गुरू शंकराचार्यांच्या माध्यमातून मी त्यांचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. यासाठी मी आज या ठिकाणी व्हिडिओ करून त्यांचा आभार मानत आहे. आणि गोमातेला राज्यमाता तरी बनवलं आहे, पण गोमातेला राष्ट्रमाता मला बनवायचं आहे. हा राष्ट्रमाता बनवलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातून स्टेटमधून हा मुद्दा पुढे आला पाहिजे. म्हणून आज मी परत एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या 78 वर्षामध्ये भारत देश स्वतंत्र झाला, जवळजवळ 78 वर्ष पूर्ण होत आलेले आहेत, एकाही पंतप्रधानांनी, एकाही आमदारांनी, एकाही खासदारांनी हा मुद्दा घेतला नाही. आमचे आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांनी हा पार्लमेंटमध्ये मुद्दा घेतला होता, पण सकाळी तो मुद्दा मांडला आणि संध्याकाळी तो परत आपल्या परत माघारी घेतला गेला. तर यासाठी आम्ही त्यांना म्हणत होतो की बाबा आज कुठल्याही खासदारांनी, कुठल्याही पंतप्रधानांनी, एवढे पंतप्रधान झाले पण कोणीही मुद्दा न घेतल्यामुळे आज लालबहादूर शास्त्रींच्या जयंतीच्या निमित्ताने, बापू जयंतीच्या निमित्ताने आज मी सांगू इच्छितो की आज आमच्या एवढ्या 75 78 वर्षाच्या याच्यामध्ये कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला नाही आणि आज आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्यामुळं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही धन्यवाद देतो आणि आभार मानतो. आणि आजचा मी तुम्हाला त्याच्यासाठी गोमाता राष्ट्रमाता बनवण्यासाठी परत एकदा विनंती करतो आहे. गोमाता राष्ट्रमाता, गोमाता राष्ट्रमाता, वंदे गोमातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जय गोमाता.